थांब थांब थांब, पुन्हा पळ, थांब.
काय हे काय चालू आहे?
इकडं ऐक, समोर बघ. काल इन्स्टाला इथं फोटो काढले का आपण, ते तू ड्रेस घातल्यानंतर मग इथं दीपकनं फोटो काढलेले, ते त्याला मी गाण्यावरती बसून अपलोड केले इंस्टाग्रामवरती आणि व्हॉट्सअपला पण स्टेटस ठेवलेला.
हा. हा. हा.
तर काय कमेंट आले, काय मेसेज आले माहितीये का?
हा.
तुला शोभतच नाही ती, तू किती भारी दिसतोय दादा, एकदम मस्त हँडसम, आणि काय तस काय काय कसं बघून पसंत केला, हा असं म्हणतात सगळे.
हा. हा. माझ्यात काय आळ्या पडल्यात का?
आळ्या पडले का किडे पडले ते मला कुठं माहीत, पण असं म्हणतात की तुला ती शोभत नाही असं म्हणतात, असं म्हणायले सगळेच.
हा. हा. हं. काय करू मग आता मी?
मग आता दुसरं करतो मग एक.
लग्न? तुमचं तोंड बघा अगोदर कुत्र्यासारखं.
सगळ्यांनी मी माझं तोंड बघूनच म्हणतात.
हा, कुत्र्यासारखं आहे बघ.
जोडी चांगली दिसली असती पण तू जोडीदार व्यवस्थित निवडला नाही असं म्हणतात सगळे.
हा. आणि
तसं म्हणायला. मग काय करायचं यावरती उपाय?
करा मग दुसरं लग्न.
चालतंय का?
चलतंय की न्या त्रिशाला अक्षरा टाकायला. हा.
बापाच्या लग्नात लेकरांना येऊ नये म्हणा, तिला नाही नेणार मी.
येते की त्रिशा.
माझ्या लग्नात येते तू? ऐ त्रिशा इकडे थांब, अशी आहे.
आव
तू सांग मला. अयो
पडगी तिने.
माझ्या लग्नात येते का सांग? माझ्या लग्नात येते? फॅरन लावली मम्मीनं लावली. अजून एक सांगतो तुला, तोंडाला कधी पावडर सुद्धा लावत नाही मी, ते तुला पण माहित आहे.
हं, हं, हं.
कधी लावतो का तोंडाला? नुसता असा पावडरचा हात देखील तोंडा.
एवढी मोठी तर थापी लावता.
खरं
लावत ना, लावत ना, मला माहित आहे.
कॅमेरा समोर खोटं बोलायचं नसतंय, खरंच बोलायचं असतंय.
खरंच बोलायली की.
हा, कधी माझ्या तोंडाला पावडर लावताना बघितलंय तू?
बघितलंय की ते.
दीपकच्या लग्नात फक्त मी लावला होता बघ पावडर, मी नाही तर कधी पाहतो.
हा.
त्रिशा, मी दुसरं लग्न करायलो, येणार काय माझ्या लग्नात? येते खरं?
येते.
हा पप्पी द्या, तुला कपडे घ्यायचे आपण छान छान. हो त्रिशा, तू आमच्या लग्नात लय रडत होती, तुला मी काय म्हणलं, गप की का रडती म्हणून? खरं सांग, खरं करू का लग्न दुसरं? करू? करा. बरं बरं, करतो करतो. तू नाचणार का माझ्या लग्नात? कोणत्या गाण्यावर नाचणार? पाखरा आजाद केलं तुलावर नाचती का?
येंग लागे.
येंगळ लागे मजेदार पण नाचीची. तू येणार नाही का माझ्या लग्नात? तू कोणत्या गाण्यावर डान्स करणार? तुझा फेवरेट सॉन्ग हॅलो ब्रदर मलतला लाल दुपट्टा उड गया रे तेरे हवा के झोके से.
तुला काय मला कपडा आणतो.
करवली बनवून येते का? हम्म?
कलोरी पण.
पण मग आता लग्न झालं.
अक्कल आहे का तुम्हाला तसं म्हणायला? लग्न करतोस, तीन लेकरं आहे ती उरावर बसणारी, लग्न करतोय मी, जाऊ का करू का?
हिला काय पटलं?
<laughs>
हिला काय पटलं नेमकं? पण सगळं म्हणतात की तुला शोभना दुसरी कर म्हणून.
शोभना तुम्ही मला शोभत नाव.
ऐकी ऐकी, आता मी लग्न करून आलो दुसरा, तो पत्र्याचा शेड तो तुला, माझी होणारी बायको इकडं.
हा हा. कशाला?
ऐकाय, स्वयंपाक तूच करत जा, तू चांगलं करती, ती कपडे धुवायला, कामाला सोबतीला तू, बाहेर फिरायला ती.
हा. हा, हा. फिरायला काय?
हा, कंट्रोल करू नको, कंट्रोल करूच नको. मन मन काय
मला धुणं धुवायचंय, जाऊ दे.
धुशील, थांब.
हम्म.
काम काय तुला करायचंय, तुझं काम तुलाच करायचंय.
हा हा
मग कामात पण मदत होईल की तुला, एवढं वेळ पण लागणार नाही.
हा.
चांगले बघू.
लेकरांना म्हणते चांगलं दंडका नाही पुन्हा जाऊन कशासाठी म्हणल्या पप्पाच्या मम्मी पप्पाच्या दुसऱ्या बायकोसाठी तसं म्हणते.
हं. पण
हाय का बोलायला अक्कल? लग्न करणार आहे मी, लग्न करणार आहे, तोंड तरी पुढं दाखवायला, पांढरी केस झाली ती लग्न करणार.
अय, शॅम्पूचा इफेक्ट आहे तो, काय वय नाही ते हो तसा आपला.
अं, वय नाही.
97 बर्थ डेट आहे माझी.
सत्या.
तुझी किती आहे? 2000 आहे ना?
हम्म, हम्म.
किती आहे? 2000च आहे ना?
मला माहित नाही.
2000 तुझी जन्मतारीख आणि लग्न झालंय 2013 मध्ये. मोठा पोरगा किती वर्षाचा आहे? पाचवीला जातोय आता. हा कुठला गणित लावलाय?
तेल रडव मार खाईस.
केस केस पांढरे होण्याचं कारण सांगू का तुला?
हा
मी काय ऍक्च्युली मी म्हातारा नाही व्हायला, शॅम्पू न होत असत्यात.
हा हा.
पहिलं असं असायचं म्हण पूर्वी की वय झालं की पांढरे व्हायचे, पण आता वयाच्या अगोदरच पांढरे होत्यात.
हम्म.
असं कितीक तर पोरं आहे ते ज्यांचं लग्न पण नाही व्हायला तरी त्यांचे पांढरे झाले, शॅम्पूमुळे होत असत्यात.
बरोबर.
समजलं?
मग मी आता काय करू?
मग तुला तुझा शेड जो आहे ना पत्र्याचं, त्याला तयार कर.
शेड नको ना घर नको, तुम्हाला राहायचं असेल तर मसान वाट्यात राहा.
कोण?
तुम्ही.
आम्ही दोघं तिथं कसं गाणं?
तिथं हा. स्वयंपाक करायला मला शेड लागते, झोपायला घर लागते. जावा मसान वाट्यात.
तिकडंच करायचं शेड मध्येच तू सगळं, तिथं झोपायचं, तिथंच करायचं.
हं, कशात ती येणारी तरी या की माझ्या पुढे ते जर डोक्यावरचं केस कापून खंबीर बघून तुमचं पण टक्कल करून त्याच्या हात चुना लावून दे.
खंबीर बघूनच करणार आहे मी, खंबीर बघूनच.
गोड्यावर मिरवणुकी काढील गद्द्यावर.
ऐक, गाढव म्हणतात त्याला, गदा नाही.
हा. गद्दा, गाढव गद्दा बस नाही का.
ऐक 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 की मी पण असली करणार आहे की ती भांडणाला तुझ्यापेक्षा पण डबल असावी तशी बघून. मग तू तिला चुना लावाय जाशील आणि तीच तुझा चुना लावून वाट लावाय. हा, तशी बघणार मी पण.
असं लात मारल्यावर त्याच्या
लात मारशील काय खरंच नाही. मग हिला लई पसंत पडायला. माझ्या लग्नात कोणत्या गाण्यावर डान्स करणार तू?
यंग लागे मजेदार.
लटा काढवर आखी पर्यंत.
मजेदार.
काय पाणी पडय जोरदार. I love you बच्चा.
दुसरी बायको करणार आहे मी.
I love you माय बच्चा.
तोंड आहे का पुढे दुसरी बायको?
I love you पप्पा म्हणायचं ग, बच्चा नाही म्हण.
आय त्रिशा, पप्पा काय म्हणायले? मी दुसरं लग्न करणार आहे.
<laughs> कशी हसती. करू का लग्न दुसरं? करू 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 का? करू करा.
<laughs>
परमिशन आमच्या जजनं परमिशन दिली, हायकोर्ट मधून परमिशन भेटली करा म्हणून.
हाय करतो. करा जावा.
करणार आता आम्ही. चल त्रिशा, आपण पोरगी बघायला जाऊ. जायचं का तुला एक माऊ बघायला? आत्याकडे बघून का हसते असं तू? नाही? खाऊन टाकेल चुप. I love you बच्चा. I love you Trisha. पप्पा म्हणायचं ग. I love you पप्पा म्हण. I love you mummy म्हण बरं. Mummy mummy. I love you mummy. I hate you mummy. I hate you म्हण.
अच्छा.
I hate you mummy.
Uh,
I love you पप्पा.
शाळा शिकला त्यामुळे इंग्रजी मारता.
मग
इंग्रजी.
लय येत नाही मला, पण शायनिंग मारत असतो मी, समजलं काय तुला?
शाळा.
बघ बोलायला काय जात आहे. एवढं सिरियल बघती, त्यात शिकत नाही का? थोडे शब्द शिकायचे की.
मी काय दिवसभर टीव्ही चालू असते, मी झोपत असते, करमत नाही म्हणून.
मी तर काय तुला ते 6, 6:30 पासनं दंगलवरती येणारे अख्खा सिरियलची नाव माहित आहे, कोणता एपिसोड कधी झाला माहित असते तुला, नाही का बघत तू?
हं.
मग त्यात ती किती इंग्लिश शब्द वापरतात. ओ my God,
आला का?
असं म्हणत नाहीत का? मग ते वापरायचं. ओम काय काय लय डायलॉग असतात. एक्सक्यूज मी असं, माइंड your language, असे शब्द किती असतात. अशी काय बघती कॅमेरा? सुंदर मीच तू दिसना, हँडसम मीच दिसतोय. सगळ्यांनी कमेंट करून सांगा बरं, हँडसम मी दिसतोय का सुंदर ही दिसते?
जाड कोण दिसत?
जाड.
ढबू ढेल.
आता माझी तब्येत आहे, खात्या पित्या घरचा आहे मी. तू कुपोषित घराण्यातली आहे.
कुपोषित आहे.
हा, तिकडं सगळे तसलेच आहेत, हाडकुळे भाडकुळे असे.
हाडकुळे.
हा, असं असायला पाहिजे गुबगुबीत माणसानं, असं क्यूट.
क्यूट.
कसा क्यूट आहे मी. तू कुठ कुठ आहे, कुठ कुठ मी क्यूट. असं कसं केलं तू आता? असं असं कर बरं. हे बघ, इकडं बघ, इकडं बघ, असं कर बरं. <laughs> जा कर तुझं काम आता.